नमस्कार मित्रांनो, शिर्डीच्या साई मंदिरात No Mask नो दर्शन, पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील काय म्हणाले? देशात कोरोनाचे रुग्ण आढळत असल्याने केंद्राने राज्यांना सतर्क राहण्याचा इशारा दिलाय. कोरोनाचा वाढता धोका लक्षात घेता देवस्थानांच्या ठिकाणी दक्षता घेतली जात आहे. शिर्डीतील साई मंदिरात विना मास्कशिवाय दर्शनाची परवानगी देऊ नये अशा सूचना पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी साई संस्थानला दिलेत. गेल्या 24 तासात संसर्गामुळे 3 जणांचा मृत्यू झाला आहे. कर्नाटक, केरळ, तेलंगणा, गोवा, महाराष्ट्रात कोरोनाचे नवे रुग्ण आढळत आहेत. कर्नाटकमध्ये कोरोनाचा नवा व्हेरियंट JN.1 चे रुग्ण आढळून आले आहेत. कर्नाटकात नवे 34 प्रकरणे समोर आली आहेत. याच पार्श्वभूमीवर साई संस्थान अलर्ट झाले असून साई मंदिरात No Mask नो दर्शन नियम लागू केला जाणार आहे. साईच्या दर्शनासाठी देशभरातून लोक येत असतात, त्यामुळे सतर्कता म्हणून साई मंदिरात हा नियम लागू करण्यात येणार आहे. याविषयीच्या सूचना पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी साई संस्थानला सूचना दिल्या आहेत. मंदिरात आलेल्या भाविकांना संस्थानकडून मास्क पुरवले जावेत. मंदिराच्या बाहेर No Mask नो दर्शनचा मोठा बोर्ड लावा अशा सूचना दिल्याचे विखे पाटील म्हणाले. संस्थानाने याची तातडीने अंमलबजावणी करणं गरजेचं आहे. मास्क पुरवण्यामध्ये कोणता मोठा खर्च नाही. भाविक दर्शन रांगेत लागल्यानंतर त्यांना मास्क द्यावा असं विखे पाटील यांनी सांगितले. जरांगे पाटलांना मुंबईत येण्याची गरज नाही. यावेळी विखे पाटील यांनी मराठा आरक्षणावर भाष्य केले. कुणाच्याही आरक्षणाला धक्का न लावता मराठा आरक्षण देण्याची सरकारची भूमिका स्पष्ट आहे. महायुती सरकार आरक्षण देणार याची मराठा समाजाला खात्री आहे. पण जरांगे पाटील यांची भूमिका दरसोडपणाची दिसते. जरांगे पाटलांना मुंबईला येण्याची आवश्यकता नाही. ज्यांच्यामुळे आरक्षण गेलं त्यांच्या घरावर मोर्चा न्यावा असं आवाहन विखे पाटलांनी मनोज जरांगे यांना दिलं. अशीच नवनवीन माहिती मिळवण्याकामी कृपया आपल्या चॅनलला सबस्क्राईब करावे ही नम्र विनंती. धन्यवाद.